बाहेर मस्तपैकी असा पाऊस पडतोय आणि घरामध्ये चटपटीत तळलेलं गरमागरम खायला भेटलं म्हणजे सोने पे सुहागा. पण रोज रोज वडापाव भजी खाऊनही आपण कंटाळतोच की. मग आज आपण बनवूयात नवीन प्रकारचं काहीतरी, जे की आहे नगरचं स्पेशल आणि स्पेशल असा kadhi vada आपण बनवणार आहोत, जे की बनवायला अगदी सोपं आणि खायला एकच नंबर लागतं. एकदा जर तुम्ही बनवला ना तर नक्कीच परत बनवाल. तर इथे चार बटाटे उकडायला ठेवलेत. उकडल्यानंतर साल काढून असे प्रकारे स्मॅश करायचे, मोठी मोठीच ठेवायचे, अगदीच बारीक स्मॅश नाही करायचं. मोठी ठेवल्यानंतर दाताखाली आल्यावर त्याची चव वेगळी लागते. तर वाटण काढूयात आपण. इथे मिरच्या घेतल्यात, तुम्ही चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट लागतंय तेवढं घ्या. मग लसूण टाकलाय, थोडेसे जिरे, कोथिंबीर. ते वाटून काढल्यानंतर आपण कढईमध्ये तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता टाकल्यानंतर तुम्हाला कांदा टाकायचा असला तर टाका, नाही तर ऑप्शनल आहे अगदीच. आणि कांदा चांगल्या प्रकारे परतू द्यायचा. काढलेलं वाटण आपण त्याच्यामध्ये टाकायचं. वाटण परतल्यानंतर हळद, त्याच्यावरून तो स्मॅश केलेला आपण बटाटा टाकायचा, वरून थोडंसं मीठ टाकायचं आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. हेच तुम्ही तडका मारून डायरेक्ट मिक्स केलं तरी चालतं, पण अशा प्रकारे केलं तरीही चालतंय. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर पेरायची आणि त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं चांगल्या प्रकारे. तर आपण जे कोटिंगचं बॅटर असतं ते बनवून घेऊयात. तर इथे दोनशे ग्रॅम इतकं बेसन पीठ घेतलंय. ओवा माझ्याकडे जास्त नव्हता, तुम्ही जास्त टाकू शकता. आणि त्याच्यामध्ये थोडासा खाता सोडा, हळद टाकायची. जर तुम्हाला खाता सोडा टाकायचा नसला तर दोन चमचे तेल गरम करून टाका. मीठ, हळद चवीप्रमाणे.
थोडं थोडं पाणी टाकत याचं घट्टसर असं बॅटर बनवून घ्या. आता आपण स्पेशल आपली कढीची तयारी करूयात. तर याच्यामध्ये मिरची, शेंगदाणे आणि लसूण, आणि तुम्हाला शेंगदाणे टाकायचे असतील तर टाका. एक वाटी दही घेतलंय आणि बेसन पीठ मिक्स करून त्याच्यामध्ये दही टाकलं आणि रवीने मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये हळद, मीठ टाकायचं तुमच्या चवीनुसार आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते दह्याचे खवले दिसायला नको. मग आता कढईमध्ये तेल, थोडीशी मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि ते काढलेलं आपण वाटण आणि शेंगदाणे कच्चे होते त्याच्यामुळे जरासं परतू दिलंय चांगलं.
जे आपण दह्याचं मिक्सचर बनवलं होतं ते वरून होता आणि तुम्हाला पाहिजे एवढं पाणी होता, कारण घट्टसर पातळ कशी बनवायची आहे तशी. आणि कढीची खासियत म्हणजे फुटते ती जास्त उकळल्यानंतर, त्याच्यामुळे ती कमी गॅसवर शिजवावी लागते. तर इकडे आपण वड्याची तयारी करूयात. जशा टिक्क्या तुम्हाला पाहिजेत गोल किंवा चपट्या तशा बनवा. बेसन पिठामध्ये टाकायचं आणि त्याला हळूवारपणे ते कोटिंग करायला लागतं, नाहीतर वडा फुटण्याची शक्यता असते. आणि तेलामध्ये तेल गरम झालं की टाकून द्यायचं आणि जास्त फुलही नाही ठेवायचा गॅस आणि कमीही नाही ठेवायचा. कमी ठेवलात तर वडे तेल पितात आणि फुल असला तर म्हणजे आतून कच्ची राहण्याची शक्यता असते. तर इथं माझं थोडंसं तेल तापलं नव्हतं म्हणून जरा जास्त आहे गॅस, पण नंतर मी बारीक केलेला आणि चांगल्या प्रकारे तळून घ्यायचे वडे. आणि हे वडे अजिबात तेल पिले नव्हते, कारण खता सोडा एक कमी प्रमाणामध्ये होता आणि गॅसची पण ॲडजस्टमेंट जमलं की तळतातही आतून आणि तेलही पित नाहीत, एवढं तेलही नाही लागत वड्यांना.
तर चारच्या बॅचने किंवा दोनच्या बॅचने तुम्ही तळून घेऊ शकतात. आणि एकदम भारी असे वडे झाले होते आणि खायला एक नंबर लागत होते. तर तुम्ही नक्की बनवून बघू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कसं सर्व करायचं किंवा कसं प्लेटिंग करायचं ते मी दाखवते. तर कुठल्याही प्लेटमध्ये तुम्ही असं कढी आधी टाकून घ्यायची, त्याच्यावरती वडे ठेवून द्यायचे आणि थोडंसं कांदा आणि कोथिंबीर वरून टाका आणि त्याच्यानंतर पाव, पावासोबतही खाऊ शकता किंवा तुम्ही चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकता. इथं मी पाव आणलेले होते म्हणून पावासोबत सर्व केलंय. त्याच्यानंतर थोडीशी कांदा, कोथिंबीर, एक तळलेली मिरची आणि जी चटणी आपण हॉटेलमध्ये खातो वडापावसोबत तीही चटणी मी बनवलेली होती, तर ती चटणी आणि अशा पद्धतीने प्लेटिंग केलं. आणि असं म्हणजे खायला म्हणजे अजूनच मजा येते की थोडक्यात आपण प्लेटिंग करतोय असं. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे असेल तर शेव टाकूही शकता तुम्ही आणि नसेल तरीही चालतंय. आणि इथे मी फरसण टाकलेलं आहे आणि असं मस्त अशा प्रकारचा आपला kadhi vada रेडी आहे. आणि तुम्हीही एकदा बनवून बघू शकता, एकदम भन्नाट लागतो आणि नगरचा हा स्पेशल आहे. तर एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मग कधी बनवताय ही recipe कमेंट करून सांगा. तर चला भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.